चला भाऊ बहिणींनो, पोळ्याची तयारी चालली तुमच्या पूनमताईची मस्त अशी. आता पोळ्याच्या बाबतीत मी काही एवढी सुगरण नाही भाऊ बहिणींना, असं तुम्ही माणसाला, पण मी सुगरण हाय. होय योगे,
मग काय हो.
आपली पोळी म्हणजे कशी असली
गावठी गावठी.
रपाट्याची रपाट्या.
गावठी. उरक उरक उरक, मेहमान अजून एक आलेत मेहमान.
या गं भाऊ.
जेवण अजून मेहमान म्हणजे पाहुण्यांना जेवण हे करायचं भाऊ बहिणींना.
आपल्या टिकटॉक फॅमिली मधून.
म्हणजे कसं आहे, काय म्हणतात का नाही, तुमच्या पूनम ताईला भेटायला आल्यात, तुम्हाला भेटायला आल्यात. पिढे योग्य पोळी उलट
आता थांब की.
मग फोड्या येऊस तर ठेवू चांगला.
मग हे नको भाजाय नको पोळी का कशाच काढते बघ बरं.
बाया अग काय हा प्रकार, पागल झाली का?
नाही पागल नाही झाली, दिवाणी पण नाही झाली.
निवड निवड ठेवलं.
देवाला पप्पाला बोलव ना.
दे इकडं, मी निवड देऊन येते पप्पा.
बाई काय हा प्रकार, अग पागल झाली का?
त्याला तेल जास्त लागतंय.
एक नंबर पोळी फुगलेली आहे.
मग कुणी केली ती?
हो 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 हो. माझ्या मम्मी.
बघून मग
तूप लावायचं ना मम्मी.
हे काय तूप गरम करून द्यायचं हे.
तुपाच्या पोळ्या काय कशासाठी लागतात?
किती भारी लागत्यात आणि तू म्हण किती कशा तरी कशा लागत्यात. गुळवणीत मम्मी, गुळवणीत टाकायचं तूप.
हा आ I I काय मान कुठं दुखायला लागलं.
माझं नाही मोडत बाय तसं.
होय मम्मी, जर अ, असं अम, अ, पोळ्या करायच्या असल्या तर अ, पोळ्याचंच नाव का घेत्यात?
हा. मग काय गुळवण्याचं नाव घ्यावं का <laughs> पोळ्या करत असलं?
काय प्रश्न देवा.
अगं लय अवघड आहे. त्यांच्या प्रश्नाची उत्तर देता देता मी म्हातारी होती. मला असं वाटतं मी ऐंशी वर्षाची झाली का काय, आणि नातवाला उत्तर देते.
अय्यो.
बघ आता प्रश्न तरी बघितला का?
गोड पदार्थाचं नाव घेतात.
होय व. पप्पा तू आहे ना ताट तीन तयार कर.
मावशे अय, आणि कुठं जेवण
हा
त्यात वाट्या पण ना ग मम्मी.
असलं तरी पण,
हा वाट्या
कुठं जेवण असलं ना, भात भाजी बुंदी, तर अ, बुंदीचंच नाव घेतात फक्त, बुंदी.
हा हा मग लाडूचा घ्यायचा का?
नाही, आणि जे गुलाबजामुन असले तर गुलाबजामुन
मग
बघा पोळी, पोळी बघा पोळी.
आहे. लयच फुगली गेली खाली.
कवाच्या काळी फुगल्या जरा आनंद वाटतो व.
चुकून एका वळणावर सहज कसं गमतीनं भेटलो चालू झालंय, कारण की कोणता कोडे ताते आहेत, परत तुम्हाला सांगते रामसरक दादा आल्या तर
हा ते काय झालं झालं.
कसं हात लावून बसले ते.
नाही, माझं काय नाही.
रामदादा तुमची अजूनपर्यंत भेटच नव्हती ना?
झालं ते टिकटॉक वर त्यावेळेस एका लग्नामध्ये इकडे ओढ इकडे परळीकडे.
असं ना, ती फिरतेच बाहेर, आम्ही फिरत नाही तर आमच्या माग परपंच आहे.
हा,
नाही गड्या माणसाचं बाय माणसाचा फरकच झाला.
फरक आहे मग तर.
आम्ही तर कुठंच नाही का नाही का कुठंच नाही.
हा, मी तर कुठंच नाही जात. मी कुठंच फिरायला म्हणजे जात नाही बाहेर मी जास्त.
बरोबर आहे ना.
दीदी, ह्यात घे ते स्टॉप कर एक मिनिट, ह्यात घे.
हं?
One two
<laughs>
चला हो का पाहुणे आमचे, हो का पाहुण्यांना आमच्या कुठं यावं लागलं बघा स्वयंपाकाच्या घरात. भाऊ बहिणींनो कस काय झालं बघा. तुमच्या पूनमताईचं अजून आवरलं नाही. झालं झालं थोडं राहिलंय.
बस ना, एवढंच ना.
हा
पूनम ताईला स्वयंपाक आवरण म्हणून योग्यता ताई पण आलेले आहेत पूनम ताईला मदतीला.
हा
कशाला?
आमटी
योग्य ताईला पण बरं झालं, योग्य ताईची पण योगा भेट झाली.
अरे, हेच फक्त ठेवायचं. जाऊन आणलंय काय नाही.
हा टाक टाक टाक.
बरं, टाकतो.
ते गाणंच आहे ना राव, पुरणाची पोळीचं गाणं ते म्हणलंय मी,
कोणचं? जेवण करते पुरणाची पोळी,
दुधातच टाक थोडा थोडा कुटका.
दूध नको.
पाटणी घातलाय
नको.
पण ती लावणी आहे की नाही?
रांगोळी.
आमटी नाही असतं ना भात.
येऊ कशी कशी नादाला ते.
हा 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 हा, येऊ कशी कशी मी.
पाण्याचं
अजून काय राहिलं याच्यात?
एवढंच आहे ना तूप टाका ना.
तूप गरम करावं लागेल. काढ ग एका पिलटीत काढावं हे तूप काढा.
प्लेट कसली?
चांगली ती.
युट्यूबचं आहे का?
किती किती करू?
मोठी मोठी ताट कर ना आण ना. हा? काढा वता की वता ती त्याच्यावर टाका थोडं थोडं, पण इकडं गरम करायला
योग्य ताई कधी आलते काय?
आम्ही चार आठ दिवस झालं.
मला ओळखतात होते का? ओळखत का?
ओळखते की.
तुम्हाला
काय झालं नाही.
मला कोण नाही ओळखीत.
नाही मी, अं, आपलं याला संधी पण आम्ही तुम्हाला हे करायचं ना ब-
हा हा, ओळखते ओळखते. सगळ्याला ओळखतो आपण. आपण काय लय लांब काय होय.
हम्म, हम्म.
माणुसकी असल्या माणूस सगळ्याला ओळखतो.
ओळखतोच.
होय, माणुसकी पाहिजे. ज्याला माणुसकी नाही ते कोणाला ओळखत नाही, असा विषय असा असतो.
नाही,
हा? हा, बस झालं. आणि जरी आपल्याला काय मा- म्हणायचं की ही एक माध्यम जरी नसतं तरी आपला एक माणूस आला ना तरी त्याच आपली म्हणजे एक ओळख, माणुसकीची ओळख ठेवायची आपल्याला.
महत्वाची-
आणि कसं आहे, पुढचे माणसं पण तसे पाहिजेत किंवा जिवळाचे आपुलकीचे, तेव्हा ते लक्षात बी राहते ती.
महत्वाचा विषय काय माहितीये?
आणि ते क- च- एक वर्षांनी येऊ, सहा महिने येऊ, तरी पण ते हा मग तर
ओळख धरली पाहिजे.
आता काय आपले म्हणजे
खुर्ची आणू इकडे बसाय.
नाही नाही चुक
काय लोकांना माहिती न नसतं की आपला स्वभाव जवळून बघितलेला नसतं, त्याच्यामुळं काय लोक आपल्याला ठेवतात नाव.
नसते. हा
समाज चांगल्याला नाव ठेवतो, वाईटाला बी नाव ठेवतो.
होय,
कधी चांगला चांगला म्हणलेलं बघितलंय का?
ठेवते ती. तेवढा आहे.
बरं चला, आता कसं आहे, दाजी आपलं गणपती बाबा बसल्यात तिकडे, निवद दाखवतो आपलं सगळ्या देवांना.
निवता
दाखवा दाखवा निवद दाखवा लवकर.
हा
हा जेवायचंय.
हा निवद दाखवा
निवद दाखवतो, निवद सगळ्या देवांना.
आता ह्या
देवबाप्पाला.
आ, तर आपलं गणपती बाबा बसलेत ना, त्या निमित्ताने कसं आहे,
पो- पोळीला बी काय म्हणणार माहितीये का? काय सुगरण आहे, काय केली तवा धडाकी, पण जी खाणार त्याला त्याची चव कळणार की कशी आहे ती. <laughs> असा विषय आहे ना त्याचा.
त्या निमित्ताने
नाव तर ठेवणारे असावे ते. होय, जीवनात पुढं जायचं म्हणल्यावर.
हो नाव ठेवणारे पाहिजे तर.
गणपती बाप्पा बसले त्या निमित्ताने आपलं कसं आहे, पुरणपोळीचा आ, तुमच्या पुरणताईने बेत बनवलाय, म्हणजे आपला प्रसाद.
हो हो हा
आता ही काय दाजी चाललाय निवद दाखवायला आपला.
बघा गणपती बाप्पान दोन मेहमान पण झाडले.
आणि आज
गणपती आणि कार्तिक आहे.
दोन पाहुणे.
हा.
हा हा.
मग
गणपती बाप्पा कार्तिक आहे.
आता कसं आहे, निवद दाखवल्यानंतर
गौराईचे दोन भाऊ. गौराई गणपतीच्या सणाला नाही, पण सण झाले का वाईना, पण गणपतीच्या.
निवद दाखवल्यानंतर आपल्या पाहुण्यांना आपण अं, बसवू.
हम्म.
ती आणलं बाई पिया. अगं आपली मोठी गोल ताट आणि वाटी आण त्याच्यात.